Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर नगर परिषदेच्या वतीनं सुका कचरा आणि ओला कचरा कशा पद्धतीनं वर्गीकरण करावं यासाठी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे आणि याबाबत आवाहन देखील केलं आहे. संगमनेर शहरामधील रहमतनगर या ठिकाणी मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी सुका कचरा आणि ओला कचरा कसा वर्गीकरण करावा याबाबत नागरिकांना माहिती दिली आहे. तसेच ते म्हणालेत की सुका कचरा आणि ओला कचरा हे एकत्रित आला तर ते नगरपालिका स्वीकारणार नाही. यासाठी सर्व नागरिकांनी सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा करावा आणि कचरा गाडीतच हा कचरा टाकावा. त्यामुळे शहरामधील रोगराई कमी होण्यास मदत होईल आणि नागरिकांना देखील एक शिस्त लागेल. नगर परिषद ही वेळोवेळी शहराची स्वच्छता आणि फवारणी करत असते, पण आपले आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपण स्वच्छता राखणं महत्त्वाचं आहे, असं त्यांनी म्हटलं.
सर, आज रहमतनगर या परिसरामध्ये आपण कचऱ्याच्या गाडी सोबत फिरत आहात. काय नेमका आपला उद्देश आहे?
बघा, आता आपण पाहताय की हा सगळा जर मिक्स कचरा आला तर हे मिक्स कचऱ्यावर प्रक्रिया होत नाही.
आणि हा सगळा कचरा डम्पिंग ग्राउंडवर तिथल्या कचऱ्याचे डोंगर वाढवतो. परंतु हा जर कचरा वेगळा झाला, हे बघा प्लास्टिक आहे, हे कागद आहे, हे ओला कचरा आहे, तो कापड आहे, हे डायपर आहे, हे सगळं वेगवेगळं जर आलं आपल्याला नागरिकांकडून तर गाडीत घंटागाडीत ती वेगवेगळं वाहून नेऊन त्याच्यावर प्रक्रिया होते. म्हणजे कचरा डम्पिंग ग्राउंडवर शिल्लक राहत नाही, म्हणजे कचरा डम्पिंग ग्राउंड आपला शून्य कचरा होतं. हे नागरिकांना हे जर कचरा जर घरात वेगळा करायचा म्हणलं तर किचन मध्ये संध्याकाळी जेवण झाल्यावर ओला कचरा एका डब्यात ठेवला आणि सुका कचरा प्लास्टिक कागद वेगवेगळं ठेवलं तर काहीच अडचण नाही. तर हे सगळं नागरिकांनी त्यांच्या किचनमध्ये त्यांच्या घरामध्ये हे अगदी सहज काम आहे, म्हणजे त्याच्यात त्यांचा वेळ कधीही वाया जात नाही. परंतु हे जर सगळं मिक्स कचरा इथं आला तर एकदा आलेला मिक्स कचरा वेगळं करणं कठीण जातं, कारण तो मिक्स कचरा परत ते कॉन्टॅमिनेट होतं आणि त्याच्या प्रक्रिया करणं सोपं नाही. तर हे नागरिकांनी हे त्यांच्या सवयीचा भाग बनला पाहिजे. जसं आपलं दैनंदिन शेड्यूल असतं तसं कचरा घरात वेगळा ठेवला पाहिजे, हे त्याचं दैनंदिन शेड्यूल पाहिजे.
संगमनेर शहरातील रहमतनगर या ठिकाणी असलेले नगरसेवक यांनी काही वर्षापूर्वी बादल्या वाटले होते की ते सुका कचरा आणि ओला कचरा, आणि माननीय श्री नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांनी प्रत्येकांना प्रबोधन केलं होतं की सुका कचरा आणि ओला कचरा हा वेगळा करायला पाहिजे. आता तुम्ही नवीन आला आहात आणि तुम्हाला या संदर्भात माहिती नाही, परंतु सर आपण या माध्यमातून काय नागरिकांना आव्हान करणार आहात?
पूर्वी चांगले प्रयत्न झालेले आहेत वर्गीकरणाबाबत, परंतु ह्याच्यात लोकांच्या मानसिकतेत बदल होणं गरजेचं आहे आणि ह्याच्यात सातत्य राहणं गरजेचं आहे. आता आम्ही यापुढं मिक्स कचरा आला तर घेणारच नाही, त्यामुळं लोकांच्या मनावर मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, म्हणजे प्रत्येक लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे आणि ह्याच्यात सातत्य ठेवलं पाहिजे. आपल्या शहराचं जर स्वच्छता, शहर सुंदर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला जर सगळ्यांनी हातभार लावणं गरजेचं आहे आणि प्रत्येक लोकांनी नागरिकांचा ह्यात सहभाग आवश्यक आहे. आणि डब्बे दिले म्हणजे वर्गीकरण झालं अशातला भाग नाही. डब्बे दिल्यानंतर सुद्धा लोकांनी त्याचा अनुकरण केलं पाहिजे आणि त्याचा वापर नीट केला पाहिजे. आणि कचरा वेगळा ठेवायला डबाच असावा असं काही नाही, तुम्ही कशातही ठेवा, वेगळा वेगळा ठेवा, काही अडचण नाही.
निश्चितच संगमनेरकर आपल्याला सहकार्य करतील अशी अपेक्षा आपण बाळगूया.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.